दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
अलिबाग तालुक्यातील रेवदंडा पोलीस ठाणे हद्दीत मागील तीन वर्ष विविध गुन्ह्यांची नोंद असलेल्या फरार आरोपीस रेवदंडा पोलिसांनी महाळुंगे आदिवासी वाडीवर गावठी ठासणीच्या बंदुकीसह मुसक्या आवळून जेरबंद केले. नव्यानंच रेवदंडा पोलीस ठाण्याचा इन्चार्ज घेतलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत किरवले यांनी पोलीस पथकासह ही धडक कारवाई केली. महेंद्र दत्ता पवार वय वर्ष पस्तीस असं या आरोपीचं नाव आहे. या फरार आरोपीचा पोलीस शोध घेत होते. तो महालुंगे येथील आदिवासी वाडीमधील घरी असून त्याच्याकडे ठासणीची बंदूक असल्याची माहिती पोलीस हवालदार तुषार पारवे यांना मिळाली. रेवदंडा पोलीस ठाण्यात नव्यानं रुजू झालेले सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत किरवले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांच्या टीमनं सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास महालुंगे येथील आदिवासी वाडीत सापळा लावून त्याच्या घरी छापा टाकला. या छाप्यात त्याला ताब्यात घेऊन कसून चौकशी केल्यावर त्यानं लपवून ठेवलेली ठासणीची बंदूक देखील जप्त करण्यात आली. रेवदंडा पोलिसांनी त्याच्यासह दहा हजारहून अधिक किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेतलाय. यामध्ये एक नळी गावठी ठासणीची बंदूक, शिसे धातूच्या गोळ्या, फटाक्याची दारू तसंच फटाक्याचा केप अशा अग्निशस्त्र साठ्याचा समावेश आहे. त्याच्याकडे यापूर्वी देखील बंदूक सापडली होती. ती बंदूक एका तरुणीवर हल्ला करण्याच्या उद्देशानं वापरल्याने त्याच्या विरोधात दोन हजार पंधरामध्ये रेवदंडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. त्यानंतर तो फरार झाला होता. अलिबाग जिल्हा सत्र न्यायालयानं त्याच्या विरोधात अटक वॉरंट काढलं होतं. या प्रकरणी रेवदंडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत किरवले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शिवकुमार नंदगावे अधिक तपास करत आहेत. lokshakti लाईव्हसाठी महेंद्र खैरे, रेवदंडा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.